कसे आहात मित्रांनो? मजेत ना? मी संदेश डिकोरकर आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलद्वारे सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज 4 मार्च आहे आणि या 4 मार्च म्हणजे काय आहे तुम्हाला नवीन सांगायची गरज नाही आहे. बंधूंनो, 4 मार्च 1972 रोजी एक राष्ट्रीय सुरक्षा परिषद घेतली गेली आणि त्या दिवसापासून आपण राष्ट्रीय सुरक्षा दिन साजरा करत आलो आहोत. तर मित्रांनो, या राष्ट्रीय सुरक्षा दिनाच्या खरा मानकरी जर कोण ठरत असेल तो म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा रक्षक. आपण आपल्या भारताच्या सीमेवरती जर आपण बघितलं गेलो तर आपला जीवाशी अतोनात खेळ करत हे राष्ट्रीय सुरक्षा रक्षक आपल्या भारताची सुरक्षा करतायत. आणि याचा दुसरा जर मानकरी कोण असेल तर तो म्हणजे आपला शेतकरी आहे. बंधूंनो, शेतकरी हा जगणं फार गरजेचं आहे आणि शेतकरीला जगायला आपण सहकार्य करणं फार गरजेचं आहे. एकंदरीत जर बघायला गेला तर आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपला निसर्गाशी खूप एक घनिष्ठ नातेसंबंध जोडलेले आहेत आणि ते आपल्या जीवनाशी खूप निगडीत आहेत. आणि हे निसर्ग म्हणा, हे फार जपणं गरजेचं आहे. हे जर आपण जपलो तर आपला खऱ्या अर्थाने शेतकरी ताट मानेने उभा राहील. बंधूंनो, शेतकरी जगण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर प्रत्येक ठिकाणी वृक्षतोड ही खूप मोठ्या प्रमाणात केली जाते आणि ही कुठेतरी थांबली पाहिजे. त्याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. एकतरी झाड लावलं पाहिजे, शेतकऱ्याला सपोर्ट केला पाहिजे. शेतकऱ्याकडून जो पिकवतो आपला जे शेतामध्ये पीक जे पिकवतो त्याला योग्य भाव मिळणं गरजेचं आहे. आपण जर या रासायनिक वरती किंवा काही केमिकलद्वारे जे हे पिकवलेले धान्य आहे त्याच्यावरती लक्ष न देता आपण शेतकऱ्याने पिकवलेल्या धान्यावर जर जास्त लक्ष दिला तर आपला हा शेतकरी पुन्हा एकदा ताठ मानेने उभं राहील. आणि जर शेतकरी राहिलं तर हे खऱ्या अर्थाने आपण चांगलं जीवन जगू शकतो. तर जेवढं या सुरक्षा रक्षकांचं जेवढं या गोष्टीमध्ये जे प्राधान्य आहे तेवढंच आपलंही सुद्धा प्राधान्य आहे. आणि आपणही सुरक्षा रक्षक म्हणून आपण आपल्या निसर्गाची काळजी घेणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो, सर्वांना या सुरक्षा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हालासुद्धा आणि या सुरक्षा रक्षकांना आणि खास करून या शेतकऱ्याला या राष्ट्रीय सुरक्षा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत tata, bye bye, take care. काळजी घ्यावा आणि सुखी राहा.